नमस्कार, एनडीए बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राज्यामध्ये दिवसेंदिवस चोऱ्यांच्या घटना वाढत चालल्या असून चोरांनी एक नवीन शक्कल लढवली. त्यांनी थेट एक एटीएम फोडून नेलाय. यात सुमारे 8 लाख रुपयांची चोरी झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. ताजी बातमी आहे, समुद्रपूर येथील उमरेड ते हिंगणघाट मार्गावरील बँक ऑफ इंडियाच्या एटीएमला चोरट्यांनी मध्यरात्री लक्ष्य केलंय. चोरट्यांनी केवळ एटीएम फोडले नाही तर चक्क पैसे आणि एटीएम मशीन दोन्ही लंपास केले. यामध्ये जवळपास 8 लाखहून अधिक रोख रक्कम असल्याचा पोलिसांनी अंदाज व्यक्त केलाय. नागरिकांनी सकाळी पैसे काढण्यासाठी मशीनवर गेल्यावर हा प्रकार उघडकीस आला आणि त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. सध्या पोलीस या चोरट्यांचा शोध घेत आहे. बातमीपत्रामध्ये बघितल्याप्रमाणे चोरट्यांनी चोरी करून तर नेली आहे, पण त्यावर कारवाई कधी होणार आणि ते चोरटे कधी पकडले जातील यावर सगळ्यांचे लक्ष आहे. मात्र जर त्या ठिकाणी प्रॉपर सीसीटीव्ही सर्व्हिलन्स असले असते तर ही घटना कदाचित घडली नसती. जर तुम्हालाही अशी सर्व्हिस हवी असेल तर आजच owl security सर्व्हिलन्सची सर्व्हिस तुम्ही घेऊ शकता. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.